प्रेम लग्नांतर चे भाग-दोन. सुरुवातीला वंशिका समजूतदार असल्यामुळे तिने सगळं काही सहन केलं. समजून घेतलं. पण आता प्रत्येक माणसाची समजून घेण्याची आणि सहन करण्याचीही एक क्षमता असते. मर्यादा असते. पण त्या सगळ्या अगदी हद्दपार झाल्या होत्या आणि तिचा संयमही आता संपत चाललेला होता. आणि याला कारण म्हणजे तिचे सासऱ्यांचे जुनाट बुरसटलेले विचार आणि त्यांच्या चालीरीती आणि त्यांच्या म्हणण्यानुसार वागणं हे मात्र वंशिकाला खूप जड जात होतं. पण अभय चांगला असल्यामुळे तो सांभाळून घ्यायचा. अधेमधे दोघांमध्ये थोडेसे खटके उडत होते. पण दोघेही एकमेकांना समजून घेऊन सांभाळून घेत होते. अभय वंशिकाला समजून घ्यायचा. तिची परिस्थिती समजून सांगायचा. तिची अवस्था समजून सांगायचा. पण अभयची अवस्था त्या पुढची होती. वडिलांच्या पुढे काही चालत नव्हते. त्यांना स्वातंत्र्य नावाचा प्रकार नव्हता. वडील म्हणतील ती पूर्व दिशा असा प्रकार त्यांच्या घरी असायचा. दोघे पैसे कमवायचे. बाहेर दोघांचं नाव होतं. प्रतिष्ठा होती. मानसन्मान होता. पण घरी मात्र हे सगळं अगदी दुय्यम दर्जाचं मानलं जायचं. येथे बाबा म्हणतील तीच पूर्व दिशा. बाबांचा अखेरचा शब्द असं काहीसं होतं. त्यांचे निर्णय किती चुकीचे असले तरी ते यांनी मान्य करायलाच हवे अशी धारणा. त्यामध्ये नवरा बायकोमधील प्रायव्हसी किंवा बाकीच्या गोष्टी अशा काही राहत नव्हत्या. वंशिकाला तर या सगळ्याचा खूप राग यायचा. चिडचिड व्हायची. त्रास व्हायचा आणि मग अभयने तिच्यामध्ये थोडेसे खटके उडायचे. पण दोघांचे एकमेकांवर प्रेम असल्यामुळे दोघेही एकमेकांना समजून घेत होते. भांडण, वादविवाद हे प्रत्येक नात्यामध्ये आणि प्रत्येक नवरा बायकोमध्ये होतच असतात. जसे त्या ना त्या दोघांमध्ये होते. पण याला कारण मात्र त्याचे बाबाच होते. घरात आईचं सुद्धा काही चालायचं नाही. सून आली तरी सुद्धा राधा राधा वाढा नि उष्टी काढा इतकंच काय ते त्यांचं आयुष्य होतं. आणि मग वंशिका त्यांना समजावायला गेली तर त्या पती परमेश्वर, पती हाच देव या तत्वावरती चालणाऱ्या होत्या. त्यामुळे वंशिका त्यांना काही फार असं सांगायला जात नव्हती. आणि तिलाही माहीत होतं की आता इतके वर्ष आहेत वर्ष झाले आहेत, जे इतक्या वर्षात बदललं नाही ते आता मी पूर्ण कसं बदलणार? पण तिला अभय मात्र पुरेपूर साथ द्यायचा. पण हे कधीतरी असलं तरी ठीक आहे. पण आता हे रोजचंच झालं होतं. ती अक्षरशः कंटाळून जायची. पण तरी देखील वंशिका समजूतदार असल्याने तशीच त्या घरामध्ये ती राहत होती. एकत्र कुटुंब होतं पण सगळ्यांची अवस्था सारखीच होती. सासऱ्यांच्या पुढे कधीच कुणाचं चालत नव्हतं.
नवरा बायकोंना मूल कधी व्हावं याचा निर्णय सुद्धा तिच्या सासऱ्यांच्या मनावरती असायचा. नाहीतर मग टोमणे सुरूच. म्हणजे त्यांना जर का फ्युचर प्लॅनिंग वगैरे काही करायचं असेल तर त्यांना त्याला वावच नव्हता. हे सगळं अगदी तिचे सासरे म्हणतील तसंच व्हायचं. आणि आता वंशिका आणि अभयच्या पाठीमागे सुद्धा मुलासाठी तगादा लावलेलाच होता. वंशिकाला तर माहेरी जायला सुद्धा वेळ नव्हता. कारण तिला मग अभयची काळजी लागून राहायची. कारण तो मुळातच शांत होता. त्यामध्ये डॉक्टर असल्यामुळे त्याचा त्याचा दिवस आणि रात्र कशी असायची हे तिला चांगलंच माहीत होतं. त्याला असं हक्काने भांडताना किंवा मग कुणाचं मन दुखवताना तिने कधीच पाहिलेलं नव्हतं. त्यामुळे तिला त्याची चिंता लागून राहायची. तशी तीही शांत आणि अबोल समजूतदार असली तरी सुद्धा दोघांमध्ये ती तशी बोलकी होती. अर्थात या सगळ्या वातावरणामुळे अभय शांत झाला होता. मुळात तो मुळा मूळचा बोल घेवडाच होता. तिचं कॉलेजचं रुटीन सुरू झालं आणि त्याचं हॉस्पिटलचं की दोघांना एकमेकांसाठी वेळच मिळत नव्हता. त्या त्यामध्ये कोणाचं तरी लग्न, कोणाची तरी वास्तुशांती, कोणाचा तरी साखरपुडा, मग कोण कोण आलं कोण गेलं, कुणाचा दहावा तर कुणाचं काय असं म्हणताच इकडे तिकडे पाहुणे रावळे सतत असायचे. त्यामुळे तसा त्यांना अलीकडच्या काळी काही दिवसांमध्ये एकांत फार कमीच मिळत होता. असेच दिवसांमागून दिवस जात होते आणि अशातच वंशिकाला दिवस गेले. घरामध्ये आनंदी आनंद झाला. एकत्र कुटुंब असलं आणि सगळीकडे सासऱ्यांचं चालत असलं तरी सुद्धा सगळी माणसे एकमेकांना धरून होती. त्यामुळे अर्थातच अभय आणि वंशिकाचं बाळ येणार म्हटल्यानंतर प्रत्येकाला आनंद हा झालाच होता. पण आई होणं प्रत्येक आईसाठी जसं अवघड असतं तसंच ते वंशिकाला सुद्धा होतं. तिला भयंकर त्रास व्हायचा. उलट्या व्हायच्या, मळमळ व्हायची, चक्कर येणं आणि सोबतच बीपीचा त्रास सुद्धा सुरू झालेला होता. पण ती कॉलेजला सुट्टी टाकू शकत नव्हती. कारण तिथे गेल्यानंतर थोडा वेळ तरी तिला स्वतःसाठी मिळत होता. पण त्रास मात्र भरपूर होत होता. जरासुद्धा काही खाल्ले की प्यायले तिला पचत नव्हते. सगळं पटकन बाहेर पडायचं. कोरड्या उलट्या सतत सुरू होत्या. पण तिची ही अवस्था पाहून सासऱ्यांनी तिला थोडे दिवसांसाठी रजा द्यायला नाही तर कायमचीच नोकरी बंद करायला सांगितली. असं पण त्यांना तिने नोकरी केलेली आवडतच नव्हतं. पण अभयची तिला साथ होती. पण आता तिची अशी कंडिशन पाहून अभयने सुद्धा त्याला दुजोरा दिला आणि तिने डायरेक्ट राजीनामाच देऊन टाकला.
आता ती चोवीस तास घरातच होती. घरात राहण्याची सवय नसल्यामुळे तिला थोडे दिवस जड गेले. पण सासूबाईंसोबत इकडे तिकडे जायची. कधीतरी कंटाळा आला तर ती माहेरी जाऊन येत होती. माहेरी काही माहेरी काही माहेरपणाला जास्त दिवस राहता राहता येतच नव्हतं. त्यामुळे ती सासरीच असायची. पहिले तीन महिने तर तिला खाल्लेलं काहीच पचत नव्हतं आणि काही खाऊ वाटत नव्हतं. पण तीन महिन्यानंतर मात्र थोडीशी तिच्यामध्ये सुधारणा होऊ लागली. खाल्लेलं थोडं थोडं पचू लागलं आणि तब्येतही सुधारू लागली. पाचव्या महिन्यापर्यंत तिला नवीन नवीन काहीतरी खावंसं वाटत होतं. त्यानंतर सातव्या महिन्यापर्यंत तिचे गालही वर आले. तब्येतही चांगली सुधारली आणि सातव्या महिन्यानंतर मात्र आणखीच नाजूक परिस्थिती झाली. पायही सुजू लागले. बीपीचा त्रास सुरू झाला होता. त्यामुळे सतत काही ना काही त्रास होत होता. पाठीला ओढ बसत होती. त्यामुळे पाठीत कळ मारायची. कंबर दुखायची, डोके दुखायचं. पण इतकं सगळं त्रास करून शेवटी नऊ महिने झाले आणि त्यानंतर पाचव्या दिवशी तिने एका गोड गोडनिगोंडस मुलाला जन्म दिला. त्या नवजात बाळाला हातात घेताच अर्थात इतक्या महिन्याचा त्रास त्यापुढे वंशिकाला काहीच वाटलं नाही. तिला तिला तरी फक्त तिचं छोटंसं पिल्लू दिसलं. तो सगळा त्रास अगदी दुय्यम वाटून गेला. आणि अशीच अगदी सेम कंडिशन अभयची होती. कारण त्याने वंशिकाला स्वतःच्या डोळ्यासमोर इतक्या त्रासातून जाताना पाहिलं होतं. पण आता आपल्या बाळाला हातात घेतल्यानंतर त्या त्रासाचं पारणं फिटल्यासारखं वाटत वाटलं दोघांनाही. नॉर्मल डिलिव्हरी असल्यामुळे तिला अगदी चार ते पाच दिवसातच डिस्चार्ज देण्यात आला आणि सव्वा महिन्याने बाळाचं बारसं करण्यात आलं. बाळाचं नाव वेदांत. बाळाचं नाव वेदांत ठेवलं. सासऱ्यांना मुलगा पाहिजे होता आणि तिला पहिली पहिला मुलगा झाला. त्यामुळे तर वेदांतचं कोड कौतुक खूपच होतं. वेदांत आयुष्यात आल्यापासून मात्र वंशिका थोडीफार आनंदात राहत होती. पण आता वंशिका देखील हळूहळू आपला हट्ट चालवायला शिकली होती. सरळ सांगून ऐकत नसतील तर युक्तिवाद करून तिला हवं ते बरोबर घेत होती. वेदांत नंतर मात्र तिने दुसऱ्या बाळाला बाळाचा चान्स काही घेतला नाही. अभयला मुलीची आवड होती. पण वंशिकाने निर्णय घेतला की एकाच मुलावर बास करणार, नंतर दुसरं अपत्य नको. आणि तिने अभयला देखील तसं बजावून सांगितलं आणि अभयने ते आपल्या बायकोच्या प्रेमाखातर मान्यही केलं.